झालेले आहे. आज छत्रपती संभाजीनगरहून हर्षलजी सरजी आज आपल्या इथं मार्गदर्शन करायला आले. आपण सुरुवातीला त्यांचं आपण टाळ्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि सरांनी आज इतका अतिशय छान विषय आणि प्रॅक्टिकल विषय घेतलेला आहे की टेंडर बाबतीत, आणि सरांनी अतिशय बारकाईने आपल्याला त्या अंतर्गत गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत की कसे भरावे, नंतर ऑनलाईन पद्धती काय की, आणि जवळजवळ जे आपल्या इथं जे बसलेले आहेत, आता आपण नवीनच आहोत जवळजवळ बघायला गेलं तर, आणि जे एक्सपिरियन्स पर्सन पण आहे त्यांच्या मनात एक असा संभ्रम आहे की ई टेंडर हे मॅनेज होते, तर ते मॅनेज होतच नाही. सरांनी आपली ही जी म्हणजे मोठी शंका होती ती दूर केली. मॅनेज जी होते ती व्यवस्था, मॅनेज जी होते ती व्यवस्था. तर सरांनी बारकाई शासन निर्णय यांचे अवलोकन करून दिले आपल्याला, इतर गोष्टी सांगितल्या, प्रशासकीय गोष्टी, बारकाई प्रॅक्टिकली गोष्टी सांगितल्या, फक्त थेरॉटिकल गोष्टी नाही सांगितल्या. आणि सरांनी आज जो वेळात वेळ काढून आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, मी ऋषभ अनिल कुवर, जिल्हा परिषद धुळे, तसेच इथे माझे सहकारी यांच्याकडून मनापासून आपले मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.